राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील घारगाव शिवारात पिकअप वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना मंगळवार दिनांक 30 जानेवारी रोजी दुपारी घडली आहे. घारगाव शिवारातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल लक्ष्मी ढाब्यासमोर जालंधर पोपट मते, राहणार भोजदरी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर हे त्यांचे दुचाकी क्रमांक MH 17 AS 3881 हिच्यावरून महामार्ग ओलांडत असताना याच दरम्यान भरधाव वेगाने आलेली पिकअप क्रमांक GJ 06 BV 2979 हिने मते यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली आहे. यात ते गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती समजताच आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. मते यांना खाजगी रुग्णवाहिकेतून उपचारासाठी संगमनेर येथे पाठवण्यात आले, परंतु या दरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मते हे घारगाव परिसरात खाजगी विद्युत दुरुस्ती करण्याचे काम करत होते, त्यामुळे ते बाळू मते वायरमन नावाने परिचित होते. त्यांच्या या अपघाती निधनाने पठार भागात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते, तर भोजदरी गावावर शोककळा पसरली आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Ghargaon.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.